शिवाजी महाराज की
जय.
जय शिवाजी. मी सई. मी किल्ल्यातील तोफ बनवली तसेच शिवजन्मस्थान व इतर कामात मदत केली.
जय भवानी. मी अन्वयी. मी किल्ल्यातील पाळणा बनवला तसेच प्रवेशद्वार व इतर कामात मदत केली.
जय भवानी. मी रिद्धी. मी किल्ल्यातील विहीर बनवली तसेच तटबंदी व इतर कामात मदत केली.
जय शिवाजी. मी अनया चोगले. मी किल्ल्यातील शिवाई देवीचं मंदिर यावर काम केले व बुरुज इतर कामात मदत केली.
जय शिवाजी. मी श्रिया. मी किल्ल्यातील तोफ बनवली तसेच शिवजन्मस्थान व इतर कामात मदत केली.
हर हर महादेव. मी शौर्या. मी किल्ल्यातील शिवजन्मस्थान व बुरुज बनवण्यात तसेच इतर कामात मदत केली.
हर हर महादेव. मी अन्वी आणि मी किल्ल्याची तटबंदी तसेच प्रवेशद्वार व इतर कामात मदत केली. जय भवानी. जय शिवाजी.
जगदंब जगदंब.
न्यायालंकार पंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा. पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार.
Meeting.
हो चमके शिवबाची तलवार.
जय भवानी.
जय शिवाजी.
आज आपण शिवनेरी किल्ल्याबद्दल माहिती घेणार आहे. शिवनेरी किल्ला आधी मौर्य, राष्ट्रकूट आणि यादवा यासारख्या राजवंशांच्या ताब्यात होता. येथे प्रवेश करण्यासाठी साधारण 400 पायऱ्या चढाव्या लागतात आणि इथे किल्ल्यावर चेनगेटचं प्रवेशद्वार आहे. किल्ल्यावर शिवाई देवीचं मंदिर आहे आणि जिजाबाई व बाल शिवाजी यांचे प्रतिमा आहे. तिन्ही बाजूंनी उंच कड्यांनी वेढलेला हा किल्ला महाराष्ट्राच्या इतिहासात खूप महत्त्वाचा.
शिवनेरी किल्ला महाराष्ट्रात जुन्नर शहराजवळ आहे. हा किल्ला पुण्यापासून 90 किलोमीटर तर जुन्नरपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. हा गड चढायला दोन मुख्य वाट आहेत. साखळीची वाट थोडीशी अवघड आहे, म्हणून तो चढायला पाऊण तास लागतो. दरवाजाच्या वाटेने चढायला 1.5 तास लागतो.
तिच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. शिवाजी महाराजांचा जन्म जिजाबाई यांच्या पोटी झाला आहे. जातंय की शिवनेरी या गडावर शिवाई देवीला जिजाबाईंनी अशी प्रार्थना केली होती की आपल्याला एक बलवान पुत्र व्हावा, म्हणून या मुलाचं नाव शिवाजी ठेवलं गेलं. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 ला झाला.
हर हर महादेव अशी आरोळी ऐकली की आपोआप डोळ्यासमोर येतात आपल्या सर्वांचे लाडके छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासातील एक महान योद्धा होते. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या प्रजेवर खूप प्रेम करणारे राजे होते. त्यांनी जिंकलेल्या लढाया आणि दाखवलेल्या असामान्य शौर्यामुळे त्यांचे नाव घराघरात अजरामर झाले.
शिवनेरी किल्ल्याला 2000 वर्षांचा इतिहास आहे, ज्यात बौद्ध लेण्यांचे समावेश आहे. या किल्ल्याने अनेक राजवटी पाहिल्या. या किल्ल्याचे नावावरून शिवाजी महाराजांचे नाव पडले. 2021 मध्ये युनेस्को तर्फे जागतिक वारसा म्हणून समावेश झाला.
शिवनेरी किल्ला राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा किल्ला होता. हा किल्ला मुघल आणि आदिलशाही काळात संरक्षणासाठी वापरला होता. पुढे या किल्ल्याने मराठा राज्य निर्माण करण्यात ऐतिहासिक भूमिका बजावली.
शिवनेरी किल्ल्यावरून सह्याद्रीचं दृश्य खूप सुंदर दिसतं. निसर्गप्रेमी आणि ट्रेकिंग करणाऱ्यांसाठी उत्तम ठिकाण आहे. किल्ल्याचा प्रवेश मोफत आहे. किल्ला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत खुलं असतं. माळशेज घाट मार्गे आणि पुण्यातून नारायणगाव मार्गे सहज पोचू शकतो. इतिहास आणि निसर्ग अनुभवाचा असणार तिकडे जरूर भेट द्यावी.
जय भवानी.
जय शिवाजी.